नमस्कार, मी Dr Yash Velankar आणि तुम्ही पाहत आहात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण मन, मनातल्या भावना, विचार, या भावनांचा त्रास कमी करायचा असेल तर सजग कसं राहायला हवं याविषयीची माहिती घेत आहोत. मनाचा विचार करताना मानसिक तणाव हा एक महत्त्वाचा घटक आहे. तणाव हा सर्व सजीव प्राण्यांवर असतो. म्हणजे काही माणसांना असं वाटतं की आपल्यावर तणाव वगैरे काही नसतो, पण तो त्यांना समजत नसतो. आणि खरं म्हणजे जर तणाव खरोखरच नसेल ना तर ते देखील अस्वास्थ्याचं लक्षण आहे. थोडासा तणाव हा असायलाच हवा. प्राण्यांवर तो निसर्गतः असतो. कोणताही धोका जाणवला की आपलं हे जे शरीर मन आहे हे यामध्ये काही बदल होतात आणि ते युद्धस्थितीमध्ये जातं. ते त्या धोक्यापासून पळून जाण्यासाठी किंवा धोक्याशी लढण्यासाठी तयार होतं आणि या स्थितीला तणाव असं म्हणतात. कुत्रे, मांजर, बैल, जो जो सजीव प्राणी आहे त्याला कधी ना कधी असं संकटाची जाणीव होते आणि संकटाची जाणीव झाली की त्याच्या शरीरात काही रसायनं पाझरतात आणि त्यामुळे त्याच्या शरीरात अधिक ऊर्जा निर्माण होते. मग ते वेगाने ते प्राणी त्या ऊर्जेमुळे पळू शकतात किंवा जे संकट आहे त्याच्याशी लढू शकतात. म्हणूनच या युद्धस्थितीला इंग्लिशमध्ये फाईट ऑर फ्लाईट रिफ्लेक्स, म्हणजेच लढण्यासाठी किंवा पळण्यासाठी शरीरामध्ये जे बदल होतात असं नाव आहे. आणि हे रिफ्लेक्सली होतं, म्हणजे आपल्याला न समजताच क्षणार्धात होतं. जसं आपल्या डोळ्यावर प्रकाश पडला तर आपली बाहुली तत्काळ लहान होते, तसंच आपल्या शरीरात हे बदल होतात. आणि हे बदल जसे कुत्र्या मांजरांमध्ये होतात तसे आपल्यामध्ये सुद्धा होतात, माणसामध्ये सुद्धा होतात. मात्र अन्य प्राण्यांवरचा तणाव आणि माणसावरचा तणाव यामध्ये आणखीन एक फरक आहे. अन्य प्राण्यांवरचा जो तणाव असतो तो ती घटना संपली की ते प्राणी पुन्हा शांतता स्थिती येतात, त्यांच्यावर तो तणाव राहत नाही. याचं कारण सर्व प्राणी सतत वर्तमान क्षणातच जगत असतात. ते भविष्याचा विचार, भविष्याची कल्पना करू शकत नाहीत. म्हणजे समजा दोन कुत्र्यांचं भांडण झालं, ज्यावेळी ते भांडत असतात त्यावेळी त्यांच्या शरीरात ही युद्धस्थितीतली रसायनं पाझरत असतात. त्यावेळी त्यांचं ब्लड प्रेशर बघितलं तर ते वाढलेलं पाहायला मिळतं, त्यावेळी त्यांच्या श्वासाची गती वाढलेली असते. पण त्यांचं भांडण संपलं, एक कुत्रा पळून गेला की पळून गेलेला कुत्रा आणि जो जिंकलाय तो कुत्रा देखील शांत बसतो, थोडीशी धाप टाकतो आणि आता तो असा विचार करू शकत नाही की हा जो दुसरा कुत्रा आहे त्याचा कायमचा काटा कसा काढायचा, असा विचार कुत्रे करू शकत नाही. ती घटना संपली की त्यांच्या शरीरात जे बदल झालेले असतात ते सर्व पुन्हा शांतता स्थितीमध्ये येतात.
हे बदल कोणते झालेले असतात? तर त्यावेळी आत्ता मी म्हटलं तसं रक्तावरचा दाब वाढलेला असतो, श्वासाची गती वाढलेली असते, रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढलेलं असतं, आपल्या पचन संस्थेकडचं रक्त कमी होतं, कारण आत्ता पचन महत्त्वाचं नसतं, ते सर्व स्नायूंकडे जातं. त्याचबरोबर सर्व पाचक स्राव कमी होतात, कारण आत्ता पचन महत्त्वाचं नाही आहे. सर्व स्नायू अधिक टणक आणि ताठर होतात आणि त्याचमुळे वेगानं पळता येऊ शकतं. हे सर्व बदल सर्व प्राण्यांच्यामध्ये होतात. मात्र हे बदल कायमस्वरूपी त्यांच्यामध्ये राहत नाहीत, कारण ती घटना संपली की ते विचार करत राहू शकत नाहीत. आपलं मात्र तसं नसतं. घटना संपली किंवा एखादी घटना घडेल अशी कल्पना जरी माझ्या मनात असेल तरी देखील त्यामुळे निर्माण होणारे हे जे विचार आहेत ते विचार माझ्या शरीरामध्ये ही युद्धस्थितीतली रसायनं थोड्याफार प्रमाणात तयार करत राहतात आणि त्या रसायनांमुळे माझ्या शरीरात जे बदल होतात हे बदल हळूहळू कायमस्वरूपी झाले की त्यांनाच आपण म्हणतो तणावामुळे निर्माण होणारे आजार. आता हे आजार जसे शारीरिक असतात तसेच मानसिक असतात. म्हणजे सतत एखादा माणूस भविष्यातल्या संकटाचा विचार करत राहिला तर त्याला चिंता हा आजार, ही डिसऑर्डर, अँझायटी डिसऑर्डर ही होऊ शकते. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती भूतकाळात जे काही घडून गेलेलं आहे त्याचाच सतत विचार करत राहिली, त्यामुळे तिच्या मनात निराशा ही भावना अधिकाधिक वेळ होत राहिली तर ह्याच नैराश्यातून डिप्रेशन म्हणजेच औदासीन्य ही भावनिक विकृती होऊ शकते. म्हणजेच हा जो तणाव आहे हा तणाव असंख्य शारीरिक आणि मानसिक व्याधी निर्माण करत असतो. मात्र याचा अर्थ तणाव वाईटच असं नाही, थोडासा तणाव असायला हवा, कारण तणाव हा आपल्याला काहीतरी करायला प्रेरित करत असतो आणि त्याचमुळे माणसावर जो तणाव असतो, ज्याला आपण मानसिक तणाव असं म्हणू, जो अन्य प्राण्यांवर नसतो, केवळ माणसावर असतो. आपल्यावर, माणसावर जो मानसिक तणाव असतो त्याची व्याख्या खूप छान आहे. ती व्याख्या अशी आहे की परिस्थितीची गरज ही माझ्या क्षमतांपेक्षा अधिक आहे याची मला होणारी जाणीव म्हणजेच मानसिक तणाव. आता तुम्ही ही व्याख्या नीट ऐकलीत तर तुमच्या असं लक्षात येईल की माझ्या क्षमता कमी आहेत याची जाणीव जरी दुःखदायक असेल तरी देखील त्या क्षमता वाढवण्यासाठी ही जाणीव मला प्रेरित करू शकते, उपयोगी ठरू शकते. आणि अशी जाणीव असेल तरच मी स्वतःवर काहीतरी काम करतो, स्वतःच्या क्षमता विकसित करण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणूनच मानसिक तणाव हा नेहमीच वाईट नाही, तो तंबोऱ्याच्या वीणेच्या तारेसारखा आहे.
वीणेच्या तारेवर जर योग्य प्रमाणात ताण नसेल तर त्यातून चांगला सूर निघत नाही. त्यासाठी ती तार ताणावी लागते. ती योग्य प्रमाणात ताणली असेल तरच त्यातून षड्ज निघतो. मात्र ती तार अधिक ताणली गेली तर तुटते. तसंच आपल्या आयुष्यात, आपल्या रोजच्या दिवसामध्ये काहीतरी जर घडवायचं असेल तर रोज सकाळी आपण आपल्यावरचा तणाव योग्य प्रमाणात आहे की नाही हे पाहायला हवं. जशी कोणतीही मैफिल सुरू करताना वीणेवरचा, त्या तारेवरचा ताण, तबल्याचं जे ते चर्म असतं त्याच्यावरचा ताण हा ठोकून ते पाहत असतात आणि नंतरच मैफिल सुरू करतात. येणारा प्रत्येक दिवस ही एक मैफिल आहे असं समजलं तर सुरुवातीला जसा तबलेवादक त्याच्या तबल्यावरचा ताण, त्या चामड्यावरचा ताण योग्य आहे की नाही हे पाहतो, तसं आपण सुद्धा आपल्या मनावरचा ताण योग्य प्रमाणात आहे की नाही तो पाहायला हवा. आणि तो जर कमी असेल तर तो थोडासा वाढवायला हवा, पण तो जर जास्त असेल तर तो कमी करायला हवा. पण अर्थातच हा ताण पाहायचा म्हणजे आपल्या मनस्थितीकडे लक्ष द्यायचं, मनात कोणत्या भावना आहेत, मनात काय विचार येत आहेत आणि आज नक्की काय काय करायचं आहे, या सर्वाचं जर भान आपल्याला असेल तरच हा तणाव आपण योग्य प्रमाणात ठेवू शकतो. तारेवरचा ताण योग्य प्रमाणात ठेवणं हे सुद्धा कौशल्य आहे. तसंच आपल्या मनावरचा ताण योग्य प्रमाणात ठेवणं हे देखील कौशल्य आहे. नियमितपणे सराव केला की ते विकसित होतं आणि तो सराव म्हणजेच स्वतःच्या मनस्थितीकडे लक्ष देणं, म्हणजेच माइंडफुलनेसमधला एक जो भाग आहे, हा सराव नियमितपणे केला तर आपण आपल्यावरचा तणाव हा योग्य प्रमाणात ठेवू शकतो. माणसावरचे जे तणाव आहेत त्याचे तीन प्रकार आहेत. त्या तीन प्रकारांची मी आत्ता केवळ माहिती, नावं सांगतो आणि मग पुढल्या व्हिडिओमध्ये आपण हे तणाव आणि त्याचा जर दुष्परिणाम म्हणून काय काय होऊ शकतं हे पाहूया. तर आपल्या सर्वांवर तीन प्रकारचे तणाव कधी ना कधी असतात. पहिला तणाव म्हणजे दडपण. मी वेळेत पोचलं पाहिजे, काही कामं वेळेत झाली पाहिजे, हे वेळेचं दडपण आहे. तसंच मी जे काही करणार आहे ते चांगलं झालं पाहिजे, हे गुणवत्तेचं दडपण आहे. म्हणजेच दडपण दोन प्रकारचं असतं, वेळेचं आणि गुणवत्तेचं. हा तणावाचा पहिला प्रकार.
दुसरा प्रकार संघर्ष. मग तो बाह्य संघर्ष असतो. समजा मी जिथे काम करतो आहे तिथे माझा सहकारी किंवा माझा बॉस ह्याच्याशी माझं सतत वाद होत असतील तर ते देखील माझ्या शरीर मनामध्ये युद्धस्थिती अधिक काळ ठेवतात. हा झाला बाह्य संघर्ष. तसंच आंतरिक संघर्ष, करू की नको, काय करू, असा निर्णय मला ज्यावेळी घेता येत नाही त्यावेळी ती देखील युद्धस्थिती असते आणि युद्धस्थितीतली रसायनं माझ्या शरीरात थोडी थोडी पाझरत राहतात. त्यामुळे हा जो आंतरिक संघर्ष आहे, निर्णय न घेता येणं असा जो कालावधी आहे हा देखील तणावाचा कालावधी आहे. आणि तिसरा तणावाचा प्रकार म्हणजे नैराश्य. माझ्या मनासारखं होत नाही, मनाविरुद्ध होतं, मला जे अपेक्षित आहे ते घडत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून माझ्या मनात जे विचार येतात, ज्या भावना निर्माण होतात त्यालाच नैराश्याचा तणाव असं म्हणतात. आता आपल्या लक्षात येत असेल की आपल्या सर्वांवर हे तीनही प्रकारचे तणाव कधी ना कधी येत असतात. मात्र हे तणाव योग्य प्रमाणात कसे ठेवायचे आणि त्यांचा उपयोग करून घ्यायचा पण त्रास होऊ द्यायचा नाही, हे समजून घेण्यासाठी आपल्याला अधिक सविस्तर चर्चा करावी लागेल आणि ती आपण पुढील व्हिडिओमध्ये करूया. आत्ता एवढंच समजून घेऊया की आपण सर्वांनी रोज सकाळी स्वतःच्या मनस्थितीकडे लक्ष देणं आवश्यक आहे. ते तंबोऱ्यावरची तारेवरचा ताण जसा तो वीणावादक पाहत असतो तसं ते पाहणं आहे आणि याची आठवण व्हावी सर्वांना यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.